नमस्कार, आपण पाहता तरुण भारत. काही दिवसांपूर्वी IPS Anjanakrishna आणि राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यामध्ये संपर्क झाला. फोनवर झालेल्या संवादाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि राजकीय वर्तुळात खळबळ माजली. बारामती असो, पत्रकार परिषद असो किंवा निवडणूक असो, अजितदादांचे बोलणे नेहमीच परखड स्वरूपाचे असते. दादांचे असे परखड बोलणे लोकांना काही नवीन नाही, परंतु यावेळचे संभाषण महिला अधिकाऱ्याबाबत असल्याने ते अधिक गांभीर्याने घेतले गेले आणि दादा वादाच्या भोवऱ्यात अडकले. अधिकारी अंजना कृष्णा यांच्या बोलण्यात उद्धटपणा आणि बंडखोरी नव्हती असे व्हिडिओमधून दिसते. त्यांच्या संभाषणाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सोशल मीडियावर अजितदादा ट्रोलिंगचे शिकार झाले. हाती सत्ता असले तर काही करता येते असेच या व्हिडिओतून सांगण्यात आले. MPSC UPSC परीक्षेत पास होण्यासाठी 5 ते 6 वर्ष झटावे लागते आणि एखादी कारवाई करताना राज्यकर्ते अडथळा आणणार असतील तर ते कितपत योग्य आहे असा सवाल विचारला जातोय. या सगळ्यानंतर आता अवैध उत्खनन रोखण्यासाठी गेलेल्या पोलीस अधिकाऱ्याला कर्तव्यापासून रोखण्याचे काम ajitpawar यांनी केले असल्याचा आरोप विरोधकांकडून होतोय. ajitpawar गटाचे नेते अमोल मिटकरी यांनी IPS Anjanakrishna यांच्या शैक्षणिक आणि जातीय प्रमाणपत्रावर प्रश्नचिन्ह उभं केले. त्यामुळे या प्रकरणाकडे पुढे काय निकाल लागतोय याकडे जनतेचं लक्ष लागून राहणार आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तरुण भारतच्या इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करायला विसरू नका.